विकी कौशल स्टार चित्रपट छावा सध्या बॉक्स ऑफिसवर धुमाकूळ घालतोय. चित्रपटानं आतापर्यंत भल्या भल्या दिग्गजांचे रेकॉर्ड्स चक्काचूर केले आहेत. एकीकडे छावा बॉक्स ऑफिस गाजवतोय, तर दुसरीकडे राज्यात छावा चित्रपटानंतर औरंगजेबाच्या कबरीचा वाद समोर आलाय. आता या सगळ्या गदारोळात आज छावा चित्रपटाचं संसदेत स्क्रीनिंग ठेवण्यात आलं आहे. चित्रपट प्रदर्शित झाल्यानंतर 39 दिवसांनी छावा चित्रपटाचं संसदेत स्क्रीनिंग केलं जाणार आहे. या खास स्क्रीनिंगसाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी, गृहमंत्री अमित शाह यांच्यासह अनेक प्रमुख राजकीय नेते उपस्थित असणार आहेत. छावा चित्रपट यावर्षीच्या सर्वाधिक चर्चेत असलेल्या चित्रपटांपैकी एक आहे. छावा केवळ बॉलिवूडमध्येच नाही तर राजकीय वर्तुळातही चर्चेत आहे. चित्रपटानंतर औरंगजेबावरून वाद सुरू झाला, तो थेट त्यांच्या कबरीच्या मुद्द्यापर्यंत जाऊन पोहोचला. हा वाद एवढा विकोपाला गेला की विधिमंडळ अधिवेशनातही हा मुद्दा गाजलाय. छावा चित्रपट बॉक्स ऑफिसवरही भरपूर कमाई करत आहे. चित्रपटाच्या भरघोस कमाईत तो आता संसदेत प्रदर्शित होत आहे. संसदेत आज छावा चित्रपटाचं स्क्रीनिंग केलं जाणार असून पंतप्रधान नरेंद्र मोदी, केंद्रीय मंत्री आणि संसद सदस्य या स्क्रीनिंगसाठी उपस्थित राहतील. एवढंच नाही तर छत्रपती संभाजी महाराजांची भूमिका साकारणारा अभिनेता विकी कौशलसह चित्रपटांची संपूर्ण स्टार कास्ट स्क्रीनिंगसाठी उपस्थित राहणार आहे. यासोबत दिग्दर्शक लक्ष्मण उतेकर आणि निर्माते दिनेश विजनही या स्क्रीनिंगसाठी उपस्थित असणार आहे.